देशसेवा या ध्येयाप्रती अनेक जण पोलीस दलात भरती होतात. त्यापैकीच एक म्हणजे उपनिरीक्षक दत्तात्रय कोंडे. 32 वर्षे 6 महिने अखंड पोलीस सेवा करून ते 31 डिसेंबरला सेवानिवृत्त झाले. पण कामाच्या शेवटच्या दिवशीही त्यांनी इमाने इतबारे बंदोबस्त करत आपले कर्तव्य बजावले. दत्ताराम कोंडे हे 1992ला रेल्वे पोलीस दलात रुजू झाले. तेव्हापासून कोंडे यांनी आपल्या कामाची चुणूक दाखवत पोलीस दलाला साजेशी अशी कामगिरी केली. विशेष म्हणजे आपल्या 32 वर्षे 6 महिने 15 दिवसांच्या पोलीस सेवेत कोंडे यांनी एकदाही आजारपणाची सुट्टी घेतली नाही. शिवाय वर्षाकाठी असलेल्या सुट्ट्याही क्वचितच खरंच गरज असेल तेव्हाच सुट्टी घेतली. गुन्हे प्रकटीकरण पथकात राहून कोंडे यांनी गुन्हे उघडकीस आणण्याची चांगली कामगिरी पार पाडली. म्हणूनच त्यांना पोलीस महासंचालक पदक तसेच 134 रिवॉर्ड मिळाले. भरीव कामगिरी करणारे कोंडे 31 डिसेंबरला सेवानिवृत्त झाले. नियमानुसार ते सायंकाळी 5 वाजता कार्यमुक्त होणे गरजेचे होते, परंतु त्यांनी पोलीस दलाप्रती असलेल्या निष्ठेपोटी 31st नाईटचा बंदोबस्त करून सेवानिवृत्ती स्वीकारली.